36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा पुतळा जाळत आणि घोषणा देत आव्हाड यांच्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. काही दिवसांपूर्वी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अखंड हिंदूंचे दैवत मानले गेलेल्या प्रभू श्रीरामांबद्दल अपशब्द वापरून हिंदूंच्या भावनांविषयी भडकाऊ वक्तव्य केल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून याचा निषेध केला जातोय. यापुढे हिंदू देवतांच्या विषयी अपशब्द वापरण्यावर वेळीच गंभीर कडक कारवाई करून यांना महाराष्ट्रात बंदी घाला, अशी यावेळी उपस्थितांनी मागणी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर.